निश्चिताच या सत्काराला अनुसरून अनेक जणांनी भाषण केली माझा पहिले पात्र परिचय दिला माझा राजकीय प्रवासही सांगितला आणि तसाही मी काही इंदापूरला लांबचा माणूस नाही आमचे इथे येऊन बसले त्याच्यामुळं इंदापूरला लहानपणापासूनच येणं जाणं मग राजकीय वेगवेगळ्या घडामोडी होतात त्यामुळे नाना सांगत होते की कोण कोणाबरोबर जाईल आणि कोणाचा कधी प्रचार करावा लागेल कर हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगणं जरा अवघड आहे पण मी जरा या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्यांनी जेवढं तर मला सत्कार ठेवलाय आणि माझं गुणगान गायलंच आहे तर मी म्हटलं तर खरंच काय झालंय ते चांगलं काम करणं सुद्धा मामा वाईट असतं हे मला कळून चुकलंय आमच्या मतदारसंघात माणूस उभा राहिला भेटला नाही म्हणून बाहेरून पाठवला आणि त्यावेळेस त्रेचाळीस हजाराचा सा फरक होता यावेळेस बाराशे त्रेचाळीसचा फरक राहिला सहाशे मता सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झाला वाईट काय का तर काहीच नाही काम चांगली केलेत का तर चांगले केले माऊलीने भाषण केलं मी माऊलीच भाषण ऐकत होतो दहा वर्ष मा विरोध केला इथपर्यंत भाषण मला बरोबर वाटलं पण वासुदेव नारायणने सांगितल्याप्रमाणे मला असं वाटलं की माऊली त्याच्यानंतरचा शब्द वापरतात काय अदृश्यपणे मी तुमच्या मागेच होतो <laughs> असं माझं त्या शब्दावरती बारीक लक्ष होतं पण माऊलीने प्रामाणिकपणे शेवटपर्यंत शब्द आपण त्याला दहा वर्ष मी विरोधच केला आणि दोन हजार चोवीस ला, ला सांगायचं राहूनच गेलं माऊनी असे कधी कधी होते त्यामुळे आम्ही चांगलं काम केलं दोनदा आमदार झालो आणि कोणतंच पद मला जाहीर झालं मिळाले असं होत नाही काय त्या माझ्या जन्मकुंडलीत लिहिलं हे मला माहित नाही पण तालुका अध्यक्ष व्हायला मला दहा वर्ष लागली सरपंच झटक्यात झालं राज्यमंत्री मामाचं माझं सारखं झालं अडीच वर्ष राज्यमंत्री अडीच ना वर्ष नाही घरी राहिले मामा अडीच वर्ष आम्ही अडीच वर्षानंतर प्रमोशन कॅबिनेटला आता प्रदेशाध्यक्षासाठी दहा वर्ष नाव सुरू आहे झालो नाही तो भागवे का आणि सभापतीला ज्या दिवशी विधान परिषदेचा आमदार झालो त्या दिवशीच लोक शुभेच्छा द्याव आता तू सभापती होणार त्याला अडीच वर्ष लागले लोक मला बरेच जण म्हणायचे तुम्ही चार वर्ष आमदार असताना निवडणूक का लढवली तर इंदा कपूर मध्ये सांगायला हरकत नाही इंदा निवडणूक का लढवली ज्यांनी आपल्याला पाळले <laughs> त्याला पाडायची इच्छाशक्ती दांडगी होती गडी थोडक्यात ठोकला ते बी थोडाफार दगा फटका झाला म्हणून नाही तर गडी घातला होता त्यामुळे म्हणत होत की चांगलं अण्णा हजारांनी सुचिकांनी सांगितलं ज्येष्ठ सामाजिक का नेते कार्यकर्ते ज्यांनी दिल्लीचं सरकार उलतून टाकलं दिल्लीचं राज्य सरकार उलतून टाकलं असे भ्रष्टाचार जनआंदोलनाचे प्रणेते अण्णासाहेब हादर यांनी सांगितलं की मी दोनच राजकीय माणसाच्या कार्यक्रमाला गेलो एक तर आर आर पाटलांच्या आणि दुसरं राम शिंदेच्या त्यांनी सांगितलं तिळा एवढा डाग नाही निष्कलंक माणूस आहे स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे म्हणून मी तुमच्या सत्कार समारंभासाठी आलो मग असं सांगत असताना मी म्हणलं त्यांनी सांगितलं एक देशाच्या स्तरावरचे जैन महाराज होते त्यांनी देखील सांगितलं आणि हे सांगत असताना सगळ्यांनी गौरव उद्गार काढले धरंगे पाटलांचं संपूर्ण महाराष्ट्र राजकीय वातावरण झालं होतं त्यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी त्याच्या अगोदरही बोलले पण पुन्हा एकदा दोन दिवसापूर्वी बोलले काय का असा नाणूस चांगलाय आमच्या मतदारसंघातला सहाशे बावीस मतांनी आता त्रेचाळीस सहाशे बावीस आले आता एकोणतीस ला बघू अजून मी काय अडचण नाही पण आमचा मित्र एक जण म्हणला की तेवढा राजगीरमत्ता डायलॉग तुमचा फेमस झालाय म्हणजे मी नाही टाकला तो ती आई कुठे दाखवतो मला ते सारखं सारखं वाटतंच नाही काय झालंय बघा अशी परिस्थिती आहे काय झालं 안돼. 50도. 80도. 90도. 100도. 110도. 120도. 130도. 140도. 1 5 0 त्यामुळे हार कर्मी जितणेवाले बाजीकर घेते हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पडले दोन नंबर त्याच्यात मी पडलो पण दोनशे सत्याऐंशीच काय झालंय मला माहित नाही पण मी मात्र विधान परिषदेचा सभापती वीस नोव्हेंबरला मतदान होत मी एकोणीस डिसेंबरला एक दिवस महिन्याला कमी असतानाच या राज्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेचा सभापती झाला मत तरी किती पणावा पराजित झालेल्या आमदारांच्या मतामध्ये मी राज्यात चौथा आहे एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत आहे आणि कमी फरकाने पडलेला मी राज्यात सहावा आहे बाराशे त्रेचाळीस आणि या दोन्ही यादीमध्ये एकमेव नाव आहे ते माझं आता हे रेकॉर्ड झालं आता एवढी मतं पडून देखील मला पराजयाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं कोणाकणाला वाटायचं की बाहेर फिरताच येत नाही कोराटासारखंच आहे विकासच नाही करता येत राजकारणाचं काही बोलताच येत नाही मी पहिला प्रश्न मी सांगितला राजकारणाचं बोलता येत नाही मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो तर सभापती झालो असतो का तर कस झालं त्यामुळं आपल्यावर ते कसं चालवायचं त्यामुळे मामांनी सांगितलं सभागृह चालू असताना असो का सभागृह सेशन नसताना असो कोणाच्याही कामासाठी कोणालाही तातडीने फोन मी करता येतो आणि त्यांना दालनात बोलून मिटिंगही करता येते नसले तर आदेश देता येतो असं हे नाही बातमी फिरते आता प्रजासत्ताक दिनाचा झेंडा झेंडा हो। वंदन केलं मी झेंडा गे वंदन गेलो आमचे विधान भवनाचे सगळे कर्मचारी होते आता मूळचा प्राध्यापक असल्यामुळं विद्यार्थी सगळे आहेत का नाही बघणं का माझं आहे झेंडा लागणार तर ऐंशी टक्के विद्यार्थी आमची गैरहजर होती त्याने सातशे पंचेचाळीस लोकांना नोटीस काढली प्रजासत्ताक दिनाला गैरहजर नसल्याबाबत खुलासा करावा काय नाही नोटीस होता उत्तर येईल होता काय होते बघूया आपण ज्या पदावर जायचं किंवा गेलो आहोत त्या पदाला कोणत्या पद्धतीने आपण न्याय देतो हे महत्वाचं आहे गृहराज्यमंत्री दोन हजार चौदा साली झालो त्याच्यानंतर गृहराज्यमंत्री दुसरा लोकांचे देणार नाही त्यामुळे आता सभापती झालोय मामाने लय विकास केला मी पण तुमच्यावरच केला पण सगळ्याला परिस्थिती मामा सारखी नसते आणि दहा बारा पॅरामीटर आहेत निवडून इंच त्याच्यातला विकासाचा हा एक पॅरामीटर आहे मग त्या बारा पॅरामीटर मध्ये आपण नेमकं कोणत्या स्तरावर कसं बसतो त्याच्यावर अवलंबून असतो आणि मग खूप चांगलं असतं आणि या सगळ्या माणसाची स्तुती करणं सुद्धा कधी कधी अडचणीचे ठरतं मी जरांगी पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतो माझ्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरलेल्या होत अण्णासाहेब हजारेंनी देखील म्हटलं त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सार्वजनिक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपण जनतेच्या प्रती कोणती भूमिका घेतो आणि त्याचं जनतेमध्ये काय प्रतिबिंब उमटतं याच्यावरती त्या राजकीय नेतृत्वाची प्रतिमा ठरत असते थे। आणि म्हणून त्याच्या अप्रोक्ष अशा पद्धतीचे उद्गार निघतात आणि म्हणून सातत्यानं अलीकडच्या जीवनामध्ये राजकीय कार्यक्रमामध्ये असो राजकीय जीवनामध्ये असेल अशा पद्धतीचं आता वक्तव्य करणं किंवा त्याच्याबद्दल विषयी चांगलं आपुलकीचं बोलणं आपल्याला दुरान्वयाने आपल्याला अनुभवाला ऐकायला मिळतं अलीकडच्या कालखंडामध्ये आता देखील बघा दहा बारा मोबाईल लागलेले सगळे मीडिया अलर्ट आहे त्याच्यामुळं मीडिया ओरिएंटेड ज्या वेळेस आपण बोलतो आणि कडक एखादी उद्बोधक भाषण करतो त्याच वेळेस ती मीडियाची हेडलाईन होते आणि त्यामुळं आता पूर्वीच्या कालखंडामधलं राजकारण आणि चांगलं स्तुती त्याच्याबद्दल सांस्कृतिक सांस्कृतिक सोबर बोलणं डिसेंट बोलणं गुलदस्त्यातून शालजोडीतून ह्याला तर काही अर्थच राहिला नाही थेट अरे कारे मॅट्रो सुरू झाले आणि त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण नाही की कोणत्याही गोष्टीची माणसं दखल घेत नाही असे सर्वसामान्य माणसं सगळ्या गोष्टीची दखल घेत असतात आणि म्हणून या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना सर्वोच्च पदावर गेलेलो आहे सर्व या जनता जनार्दनाचा आशीर्वादच आहे आणि म्हणून या आशीर्वादाच्या माध्यमातून जे काम करण्याचं आपल्याला सांगितलेलं आहे ते काम करण्याचं आपण अतिशय योग्य पद्धतीने करणार आहोत आणि म्हणून आता ज्या ज्याच्याकडून पराजय झाला ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये येतात आणि वरचा अठ्याहत्तरचा सभागृह आहे आणि दोन अँगवेंडी आण मामा असे तीनशे अडुसष्ट आमदार आहेत आणि राज्याला एकच सभापती आहे की सगळ्या आमदारांचा तो सभापती असतो त्याच्यामुळे हा कारण भांगड झाले आता काय त्यांच्यावर बेतली असेल आता तुम्हीच जाणून घ्या आमच्या भागात लोक आहेत की हजार पंधराशे जी काही मत कमी पडली ती ह्याला दिली असती तर परवडली असती नाहीतरी हे निवडून दिले ह्याचा काही उपयोग हो नाही आगे नाही पिचे नाही राज्यात नाही केंद्रात नाही काम होण्याची काही शक्यता नाही आणि तिकून आता विरोध जर काम आणलंच मामाच्या पार्टीकडे जाऊन शिंदेच्या पार्टीकडे जाऊन काही काम सांगितलं ऐकलंच त्यांचं तर तर मी सगळ्या तिन्ही पक्षाचा सभापती आहे <laughs> बाकी दोनशे सत्त्याऐंशी मतदारसंघात काय होईल नाही मला माहित नाही पण मला विचार ह्यांचा जो काही प्रिव्हिलेज आहे आमदारांच्या हक्कावर जर गदा आली आमदारांना अधिकारी बोलले नाही वेगळं अधिकाऱ्यांनी ट्रीटमेंट दिली नाही त्यांच्या आदेशाचं अनुपालन केलं नाही आणि त्यांचा जर हक्कभंग सभागृहात आला तर तो हक्कभंग अॅडमिट करायचा का नाही आणि त्याच्यावर चर्चा करायची का नाही तो हक्कभंग समितीकडे प्रस्तावित करायचा का नाही हे माझ्या हातात आहे त्याच्यामुळे आमदारांचे हक्क आबाधित ठेवण्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे मग माझा हक्क ठेवतील का नाही एखादी पार्टी माझं नाव नाही असे लागू शकते का नाही लागू शकत माझा जेवढा महिना दीड महिन्याचा अभ्यास झाला तेवढा तुम्हाला सांगतोय पुढे अजून दोन तीन महिने वाढतच अभ्यास त्याच्यामुळं लोक बोलतात राम शिंदेला नशीबवाड नशिबवान तर हायच आहे कष्ट पडलो तो आमदार झालो दुसऱ्यांदा पडलो तर सभापती झालो आता जे पडले त्यांची काय परिस्थिती दुसऱ्याची मामा <laughs> <laughs> सगळी माणसं म्हणजे येऊ का महाराष्ट्रातला आमदार जमतोय सगळीकडे झालं गेलं हाता जाऊन द्या राष्ट्रवादीकड नाही जमलं तर शिवसेनेकड शिवसेनेकड नाही जमलं तर भाजपकड आणि परिस्थिती अशी झाली की दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे चाळीस आमदार सत्तेत आहे आता विरोधी पक्ष नेताच राहिलो नाही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झाली विरोधात राहून करतील काय आणि निवडून आलेली सत्ताधारी पक्षात दोनशे चाळीस पैकी बेचाळीस मंत्री मुख्यमंत्र्यांचे एकशे अठ्ठ्याण्णव फक्त आमदार आहेत आणि मी सभापती आहे मी झोपल्यावर कधी कधी विचार करतो <laughs> आपलं बरं झालंय का वाईट झालंय प्रत्येक जण म्हणतो आज आपलं शेतकरी असला तर म्हणतो फसल चांगली चांग येईल का भाव चांगला मिळालाय का आपण हे काम केलं होतं झालं का नाही झालं तसं मी विचार करतो जरी निवडून आलो तरी बेचाळीस मध्ये एखादं मिळालं असतं का नाही ते अजून वेगळाच भाग आहे नंबर तर लय मोठे होते आणि म्हणून आता मी सभापती झालो आहे आणि मग मी मागोवा घेत होतो शंभर वर्ष झालेत विधान परिषदेला पहिलं काउन्सिल म्हणत होते आता विधान परिषद म्हणतात आणि देशभरात फक्त सहा राज्यात आहे या शंभर वर्षाच्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये माझ्या एवढ्या तरुण माणसाला पहिल्यांदाच सभापती पद मिळाले कारण हे वरिष्ठ ज्येष्ठांचा सभागृह आहे आणि तिथं वरिष्ठ आणि ज्येष्ठ असल्यानंतर तिथं कनिष्ठ सभापती होण्याचा प्रश्नच येत नाही त्याच्यामुळे पहिले सभापती बघायला भेटतच नव्हते माझ्या अगोदर अलीकडच्या कालखंडात झालेले नास फरांदे शिवाजीराव देशमुख रामराजे निंबळकर त्याच्यामुळे तर ते असा आवाज तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं की आपण तर बघित असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या राज्यात जाऊन आतापर्यंतच फिरायला काय अर्थ नाही आमदाराला आठ फेऱ्या फुकटायचं सभापतीला कट्टाऊस तर फेऱ्या टुकटे आणि सगळ्याचा पगारावर डीओ काय असतं ती सही माझी लागते जर देशावर विधानभवनाच्या आमदाराच्या सह्या पगारावरच सह्या माझ्या त्याच्यामुळे हे बरंच आहे अडचण काहीच नाही आणि म्हणून ज्याप्रमाणे आपलं नातंय ज्याप्रमाणे आपल्या संबंधित सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपापला अनुभव आप। सांगितला परंतु निश्चितपणाने माझे सभापतीचं दार काय पंचायत मंत्र्यांनी आमदारांनी जर पास दिलाच नाही तुम्ही तुम्हाला कोणी तर थेट मला फोन करा थेट विधानभवनामध्ये पासाची व्यवस्था आहे सगळ्याला पासच रिलीज मी करतो बरोबर म्हणजे अजून काय काय तुम्हाला फॅसिलिटी सांगू मला असं राहत हळूहळू तुम्हाला तुम्ही हुशार त्यामुळे सगळ्या गोष्टी आणि जे काम मिळालं ते चांगल्या पद्धतीनं करून दाखवणं ती चुलून करून दाखवणं आपले जो स्पेस आहे तो आपण घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चांगल्या नाव केल्याच्या नंतर चांगलं काम केल्याच्या नंतर सर्वांचं आपल्याकडे लक्ष वेधल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये त्याचे परिणाम चांगले होत असतात आणि म्हणूनसाठी जी दिलेली जबाबदारी ते प्रामाणिकपणे अतिशय विश्वासानं नेतृत्वाचा पात्र राहून हे आपल्याला काम करायचे आहे इंदापूरवाल्यांनी जो काही माझा मान सन्मानने सत्कार केला निश्चितच त्यांचं मी ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण जे जे कामाला सांगाल तेही करण्याचा मी प्रयत्न करेल आणि मामांनी सांगितलं मामा, मामा तुमच्याही कामालाही काही काळजी करू नका तुमच्या म्हणजे पूर्ण इंदापूरच्या कामाला आल्यासारख्या आहे त्याच्यामुळे तुमच्याही कामालाही एवढंच निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र